पंचवटी बहुउद्देशीय संस्थाद्वारा आयोजित श्री संत गजानन महाराज विजयग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन स्थानिक पंचवटी धाम रविनगर येथे करण्यात आले आहे. या अंतर्गत विजयग्रंथाचे पारायण, कीर्तन, गीत गजानन, सुंदरकांड आदी कार्यक्रम सुरू आहेत. दरम्यान तीर्थस्थापना, कलशस्थापना, श्रींची महापूजा, अभिषेक व आरती आदी विविध धार्मिक कार्यक्रमात भाविक तल्लीन झाले आहेत. यामध्ये सुशीलाताई तुकाराम उंबरकर यांच्या मुखारविंदूतून श्रीचे पारायण वाचन सुरू असून हरिनामाच्या गजरात श्रींचा महिमा गायला जात आहे. दरम्यान गजानन विजय ग्रंथाच्या सामूहिक पारायणात भाविकांनी सहभाग होऊन गणगण गणात बोतेचा गजर केला. या आयोजनाअंतर्गत रविवारी हरिभक्त पारायण उमेश महाराज जाधव यांच्या वाणीतून कीर्तन सादर होणार असून महाप्रसादाने समारोप होणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.
पाणी गमन करिता झाला. माधवनाथा की गत त्याने कथली इत्यंभूत महाराज, आपण शेगावात आला होता का ते दिनी? गजानन जे बोलले तसेच आहे झाले. भोजन समय त्यांनी केलं स्मरण माझी तीच भेट. ऐशा रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा, येथे शंका घेऊ नका, स्मरण तीच भेट होय. त्यांचा माझा एक प्राण, शरीरही मात्र भिन्न भिन्न, हे आहे खोल ज्ञान, ते न इतक्यात कळे तुम्हा. बरे झाले आणिला आमचा विडा तुम्ही भला, जो होता राहिला शेगावी शिष्य हो. पाणी देता वानवड्यांनी ती बक्षिले नाथांनी, खलबत्त्यात कुठून थोडा प्रसाद दिला त्याला. संत भेटी होती कैसी हे चांगदेव पासष्टीशी सांगते झाले ज्ञान.
श्री गजानन महाराज विजयग्रंथ पारायण सेवा समितीद्वारा आयोजित 27, 28, 29 जानेवारीला 3 दिवसीय पारायणाचा कार्यक्रम घेतला आहे. त्यामध्ये 27 तारखेला गीत गजानन आणि संध्याकाळी सुंदरकांडचे आयोजन केलेले आहे. 28 तारखेला सकाळी 7:15 वाजता शिलाताई उंबरकर यांच्या सुमधुर वाणीतून पारायणाला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळी 8 वाजता उमेश महाराज जाधव आळंदीकर यांचं कीर्तन होणार आहे. तर 29ला सकाळी 10 वाजता उमेश महाराज जाधव यांचे काल्याचे कीर्तन आणि 12 वाजता महाप्रसादाला सुरुवात होईल. तर या 3 दिवसीय कार्यक्रमाचा सर्व परिसरातील सर्व नागरिकांनी आनंद घ्यावा, लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.